LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलतर्फे अभिवादन. भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल शहर जिल्हा व सांगली शहर मुस्लिम समाज समितीतर्फे 1 नंबर चौक येथे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. बांधकाम कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे तसेच युसुफभाई जमादार, अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. यावेळी विनायक आबा हेगडे यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाने कलाम साहेबांची जयंती राज्यस्तरावर साजरी करायला हवी होती, ती न केल्याबद्दल आम्ही शासनाचा निषेध करतो. नगरसेवक आयुबभाई बारगीर यांनी पुढील वर्षापासून कलाम साहेबांच्या जयंतीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या नावाने शिष्यवृत्ती सुरू करण्याची मागणी केली. कार्यक्रमास अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष नगरसेवक आयुबभाई बारगीर तसेच युवक सरचिटणीस अकबरभाई शेख, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरभाई सय्यद तसेच फिरोजभाई जमादार, प्रकाश कांबळे, अभिजित कुकडे, वाहिदभाई शेख, अल्पसंख्याक युवक अध्यक्ष वाजिदभाई खतीब तसेच कुपवाड शहर कार्याध्यक्ष शाहरुख शेख, युवक उपाध्यक्ष राहिल मुल्ला तसेच इतर पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल शहर जिल्ह्याच्या वतीनं 1 नंबर चौक या ठिकाणी भारताचे भारतरत्न व मिसाईल मॅन म्हणून ज्यांची ओळख जगात निर्माण केली, भारताला मिसाईलच्या माध्यमातून व अनेक सायंटिस्ट होऊन त्यांनी युवकांना प्रेरणा दिली, असे भारतरत्न अब्दुल कलाम यांची जयंती आज 1 नंबर चौकात साजरी करण्यात आली. आज शासनाची अब्दुल कलाम साहेबांच्याबद्दल उदासीनता एक प्रकारे दिसून आली, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध व्यक्त करतो. आणि आज भारतरत्न अब्दुल कलाम साहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हायला पाहिजे होती, तशी होताना आज दिसत नाही आहे. त्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही शासनाचा निषेध करतो आणि आज जयंतीच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.